नमस्कार. ही आमचं क्षेत्र आहे, ते अर्धा एकर आहे आणि त्यातमध्ये आम्ही ग्रीन प्लॅन्ट कंपनीचं ही पोटॅश पोटॅश आणि ही प्रोम. तर प्रोम जी आहे ही दोन पोती वापरलेलं आहे आणि पोटॅश आहे ही एक पोतं वापरलेलं आहे आणि आपलं भूमी पावर असतं ती एक वापरलेलं आहे बघा एक आठ किलो. तर ही अशा प्रकारे ही पन्नास किलोचं असते. हे जी पोतं आहे ही पन्नास किलोचं आहे. आता सध्या काही टाकायचं चालू आहे आमचं आणि पोती रिकामी झालेत, ह्यासाठी एक व्हिडिओ बनवावा म्हणलं. तरी आम्ही जवळजवळ बाकी एक दीडशे आणि ती एक आठ किलो, तर ही एकशे साठ किलो खत टाकलेलं आहे आम्ही ग्रीन प्लॅन्ट कंपनीचा प्रोम पोटॅश आणि भूमी पावर आठ किलो. तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. बघा, हे असा आमचा ऊस आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्यातमध्ये असा काळा औषध आहे बघा, बघा हे हे असं काही टाकलेलं मातीवर आहे, हे काळ्या कलरचं आहे, हे अशा प्रकारे आहे. आणि अशा प्रकारे आमचा ऊस आहे. तरी पण नमस्कार.